मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असणारी अशी एक व्हेजिटेबल्स आहे जी की आपल्याला ब्लड पातळ करण्यामध्ये मदत करते, ती म्हणजे लौकी. लौकी म्हणजे दुधी भोपळा. दुधी भोपळा हा ब्लड पातळ करण्यासाठी आपल्याला मदत करतो. डेली रुटीनमध्ये जर आपण त्याचा ज्यूस किंवा पराठा किंवा भाजी वगैरे करून जर खाल्ली तर त्यामुळे आपल्याला ब्लड पातळ होण्याच्या टॅबलेट कमी होण्याचे प्रमाण कमी प्रमाण होते. त्यामुळे तुम्ही जर ब्लड पातळ होण्याच्या टॅबलेट जर खात असाल तर ते एकतर त्याचे साईड इफेक्ट भरपूर आहेत. लिव्हर, किडनी, स्टमक स्टमक अल्सरचे पण प्रमाण त्याच्यामध्ये आहे. तर डेलीमध्ये ज्यूस भा म्हणजे ज्यूस किंवा भाजी पराठा जर करून खाल्ले तर जे अल्सर होतात ते सुद्धा हिलिंग होण्यामध्ये मदत होते. लोकीमुळे ऑलरेडी ब्लड पातळ होते आणि तुमची टॅबलेट कमी होते किंवा बंद होते. पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ब्लड वगैरे टेस्ट केल्याच्या नंतर जेव्हा डॉक्टर म्हणतात तेव्हा तुम्ही ती टॅबलेट बंद करा आणि हेल्दी राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, फॉलो करा आणि.